आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते सर्वांना. मी अर्चना शिंदे. गुरु विना कोण दाखवी वाट आयुष्याची पथ, हा दुर्गम अवघड डोंगर घाट. जर खरोखर मी आज रेखीमध्ये येऊन या पंक्तीचा मी खरोखर आवर्जून स्पष्टीकरण घेत आहे, कारण छोट्या छोट्या गोष्टीसाठी आपल्याला गुरु करावा लागतो. त्याचप्रमाणे आपण शाळेत गेल्यापासून आपल्याला गुरुची आवश्यकता असते. मग आयुष्य हा दुर्गम घाट आहे, अविरत समुद्रासारखा हा प्रवाह आहे, त्याच्यासाठी गुरुची आवश्यकता असते. आणि ती म्हणजे मला मंजुषा मॅम भेटल्यापासनं, रेकीमध्ये मी प्रवेश केल्यापासनं मी खूप त्यांची आभारी आहे. आणि मला खरोखर आयुष्याची जी वाट हवी होती योग्य वळणावर, त्या योग्य वळणावर मला वाट मिळाली, त्याच्यासाठी मी खूप आनंदी आणि आभारी आहे. आणि मी माझे गुरु स्वामी समर्थ महाराज, दत्त महाराजांना मी ब्रह्मांडाच्या नायकाला मी मानते, पण त्या ब्रह्मांडाची ओळखच मला नव्हती. त्याच्यामुळे योग्य वेळी योग्य क्षणी मला हा मार्ग माझ्या मावशीनी दाखवला आणि असा विश्वास बसवला की माझी मावशी जी स्वतः नेहमी आजारी असणारी, नकारात्मक ऊर्जामध्ये असणारी, तिला कितीही समजावलं तरी ती नकारात्मक ऊर्जेतून सहजपणे न निघणारी आणि तिला अनेक संकटाच्या प्रवाहामध्ये तिने प्रवास केलेला असल्यामुळे तिच्याकडून मला रेखीचा अनुभव ऐकायला भेटला आणि तिने मला स्वतः सांगितलं की तू रेखी जॉईन कर. मग मलाही कुठेतरी असं वाटलं की रेखी एवढं मावशी जर या प्रसंगामध्ये मला सांगतेय तर म्हणजे नक्कीच काहीतरी याच्यामध्ये असेल. आणि तिच्यामध्ये पॉझिटिव्ह एनर्जी मला खूप दिसायला लागली मावशीमध्ये. तिचं जे आजारपण आहे, मुलांविषयी समस्या आहे, इतर काही गोष्टी आहे, ती इतकी तिच्या म्हणजे चेहऱ्यावर वगैरे हावभाव इतके सुंदर दिसायला लागले आणि तिची समजावण्याची टोनिंग, तिचा आनंदी आणि उत्साही चेहरा मला काही वेगळंच काही शिकवून गेलं की नाही. तसं पाहिलं तर रेखी माझ्याकडं म्हणजे 20 वर्षापूर्वी हा प्रवास माझ्या आयुष्यात आला होता, पण न कळत माझ्या त्या नशिबात नव्हता. त्याच्यानंतर दुसऱ्यांदाही तो आला गेले 1 वर्षापूर्वी, पण तो शॉर्टकटमध्ये आला, त्याच्यामध्येही मला काही समजलं नाही. म्हणजे ब्रह्मांडाला माझ्याबरोबर कनेक्ट व्हायचा बराचसा प्रयत्न केला, पण माझ्या अज्ञानामुळे किंवा इतर माझ्या अहंकारामुळे, रागामुळे, द्वेषामुळे काही असेल की त्या ब्रह्मांडाच्या शक्तीपर्यंत मी पोहोचू शकलीच नाही. पण खरोखर आता रेकीला जॉईन झाल्यापासून म्हणजे मॅमनी ज्या पद्धतीने समजावून सांगितलं, रेकीचा अर्थ काय असतो, रेकी कशासाठी करायची, का करायची, त्या सर्व छोट्या छोट्या गोष्टी मी समजावून घेतल्या. आणि त्याच्यानंतर मला रेकीमध्ये आल्यानंतर हा बदल झाला की जसं आत्ताच मॅमनी त्वचा रुग्णासंदर्भात सांगितलं, तर माझ्या चेहऱ्यावरही नेहमी पुरळ असायचे, नेहमी काहीतरी चेहऱ्यावर असायचंच माझं, काहीतरी रेषा, काही काही पिंपल्स वगैरे तर अनेक असायचे. पण ते खरोखर मला या सेक्शन मधून पण समजलं आणि मी रेकीला जॉईन झालंय, मला आता 45 दिवस कंप्लीट होत आहे. तर माझ्या चेहऱ्यावरचं एकदम जे फ्रेशनेस असतो तो पण बदलला. आणि मी कुठं कुठं चुकत होती, म्हणजे सर्व काही गोष्टी ज्या मला अवतीभोवती माझ्या परिस्थितीत जी दिसत होती ती ऑलरेडी माझ्यामध्येच आहे. माझ्यामध्येच द्वेष आहे, माझ्यामध्येच राग आहे, माझ्यामध्येच अहंकार आहे. त्या रेखीच्या माध्यमातून आणि मॅडमच्या सांगण्याच्या पद्धतीवरून मला इतकं छान समजलं की मॅडमचं कौतुक करावा तेवढं थोडं आहे आणि माझ्या ब्रह्मांडाच्या नायकाचं कौतुक करावा तेवढं थोडं आहे आणि मावशीचंही कौतुक करावं तेवढं थोडं आहे, कारण हेच माझे सद्गुरू आणि परमात्मा बरोबर आणि माझ्या ब्रह्मांडाच्या नायकाबरोबर मला जोडलं, त्याचे मी म्हणजे काहीच विचारच करू शकत नाही. माझा आर्थिक प्रॉब्लेम जरी आहे, मॅमने सांगितल्या पद्धतीने आर्थिक प्रॉब्लेम तर मला नाहीये, पण जे काही रिलेशनमध्ये आहे ब्रेकडाऊन, त्याच्यामध्ये पण मला बऱ्याचशापैकी फरक जाणवायला लागला की मीच इतकी नकारात्मक होती की चांगली परिस्थिती मला दिसत नव्हती, पण त्याच्यामध्ये फरक जवळजवळ 50% मला दिसायला लागला. आरोग्याच्या बाबतीत, त्वचेच्या बाबतीत 50% दिसायला लागला आणि पैशाच्या बाबतीत पण 50% दिसायला लागला. आता राहिलेली फक्त माझी सरकारी गव्हर्नमेंट नोकरी, तर त्या मॅमने सांगितले होते, तू जेवढा अंतकरणापासून मेडिटेशन करशील किंवा तू जेवढा प्रयत्न करशील, ही तुझी स्वतःची परीक्षा आहे आणि तुलाच ती स्वतः पास करावं लागणार आहे. आणि मॅडमच्या याच्यावर तर मी खरोखर म्हणजे मॅडमसाठी एक म्हणजे कौतुकाची म्हणून एक ओळ म्हणतीये. कौतुक म्हणजे तरी काय असते? आपल्या कर्तृत्वाची मिळालेली थाप असते. कौतुक म्हणजे तरी काय असते? आपल्या कर्तृत्वाची मिळालेली थाप असते. सहजासहजी ती मिळत नसते, त्यासाठी कष्टाने कष्टाने परिस्थितीशी झुंजावे लागत असते. सहजासहजी ती मिळत नसते, त्यासाठी कष्टाने परिस्थितीशी झुंजावे लागत असते. तर एवढं सुंदर मी मॅडमचे खूप मनापासून आभार मानते, मावशीचे आभार मानते आणि माझ्या स्वामींचे, दत्त महाराजांचे आणि श्री स्वामी समर्थांचे पण मी म्हणजे आभार मानते की मला तुम्ही एवढ्या ब्रह्मांड नायकाच्या ऊर्जेशी जुळवलं, ब्रह्मांडाशी जुळवलं. मी म्हणजे त्याचं ऋण <laughs> तुमच्या सेवेतून किंवा इतरांच्या सेवेतूनच मी ते फेडू शकते आणि त्या पद्धतीने नक्कीच तुमच्या मार्गदर्शनानुसार मी प्रयत्न करेल. धन्यवाद, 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 धन्यवाद.
नक्कीच. खूप छान अर्चना, खूप खूप धन्यवाद. तुमच्या घेण्याच्या क्षमतेला खूप धन्यवाद. आणि हो, तीच ऊर्जा तुम्ही ज्या कुठल्या ईश्वराला, ज्या कुठल्या देवी देवतांना, ज्या गुरूंना, सद्गुरूंना मानतात, त्यांच्याकडून येणारी ऊर्जा म्हणजेच ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी. ते ब्रह्मांड नायक तीच ऊर्जा तुम्हाला मला पुरवतात. कधीही रेकीसोबत जोडल्यानंतर हा एक मनामध्ये आणायचा नाही प्रश्न की बापरे, माझे गुरु, माझे सद्गुरू, माझ्या गुरूंनी सद्गुरूंनी मला इथपर्यंत पोहोचवलं. कारण कधी कधी तुला तुझ्या आतल्या ऊर्जेची ओळख अजूनही होत नाही आहे या मार्गाने, तर तुला एक वेगळा मार्ग दाखवू या का, असा तो प्रश्न. आणि नक्कीच या मार्गाने पुढे आल्यानंतर आता मात्र तुम्हाला असं जाणवते का अर्चनाताई की तुम्ही अगोदर जी ध्यानधारणा जे काही केली असेल, साधना केली असेल, ती अधिक प्रभावीपणे होते रेकी सोबत जुडल्यानंतर, असं तुम्हाला वाटतंय का?
हो मॅम, मी पहिल्यापासून आम्ही स्वामी सेवेमध्ये आहोत. किती परिस्थिती आली, अडचणी आल्या, मावशीच्या असो माझ्या असो, आम्ही सेवा कधी सोडली नाही. पण रेखीमध्ये आल्यानंतर मला जाणवलं ते की जी महाराज ओळख करून देत होती त्या ओळख आमची होत नव्हती, तर त्या म्हणजे अनंत पटीने सांगत, काही पटीत नाही, अनंत पटीत रेखी जुळल्यानंतर ती सेवेमध्ये पण भर पडली, स्वतःच्या आचारा विचारात पण भर पडली. आणि मेन म्हणजे काय करायचंय, जगण्याचा उद्देश काय आपला, तो पण कळाला. कधी कधी अप डाऊन अप डाऊन सगळ्या परिस्थिती चालूच असतात, ते मानवी प्रवास आहे आपला, त्याच्यातून तर जावंच लागत असतो. कधी दुःखाचा डोंगर, कधी काही गोष्टी, किंवा फिलिंगमध्ये भावनेमध्ये आपण वाहवत जातो किंवा तेच आपल्यावर बर्डन होऊन जातं. पण हे 100% सांगते मी तुम्हाला की सेवेमुळे आणि रेखीमुळे जी एनर्जी असते ती अनंत पटीने वाढली आहे आणि त्याच्यात काही शंकाच नाहीये. आणि मी ब्रह्मांड नायक का म्हणतेय, कारण रेखी म्हणजेच ब्रह्मांड, त्याच्यामुळे मी सतत गुरूंचं नाव त्याच्यामुळेच घेते की ब्रह्मांड नायकांनीच मला तुमच्याशी जुळवलेलं आहे. त्यांचा संदेश होता तर तुमच्याद्वारे मला माझ्यापर्यंत पोहोचला.
येस, कुठल्याही परिस्थितीतून मार्ग दाखवतात आपल्याला. आणि तू आता चल, तू कर, तुला अधिक ऊर्जेची गरज आहे, तर तू ऊर्जेसोबत जोडून एक स्वतःमधली क्षमता ओळख, तिचा अधिक चांगल्या प्रकारे विकास कर. आणि मार्ग तर आहेच, गुरु सद्गुरू देतातच. खूप सुंदर, खूप छान. आनंदी आनंद सर्वीकडे. नक्कीच आपल्या आयुष्यामधील सर्व प्रश्न पूर्णपणे मिटणार आहेत. Wait and watch. Okay, मी सगळ्यांना सांगते की जेव्हा खडतर परीक्षा असते तेव्हा आपल्याला संयमाची गरज असते आणि खरंच तोच वेळ असतो जेव्हा संयमाची गरज असते आणि तोच ढासळला जातो वारंवार. तीच परीक्षा असते की या संकट काळामध्ये तू कसा वागू शकतो, तू कशी वागू शकतेस. आणि त्या परीक्षेमधून पास होऊन निघालो ना की मग हे ब्रह्मांड आपल्यासाठी तुम्ही जे बोलणार तेच घडणार, एवढं लक्षात घ्या. तुमचा विचार तुमचं आयुष्य घडवणार आहे. आणि आता भावनांवर नियंत्रण राहतं.
हो मॅम, म्हणजे पहिले मनात काही नसायचं कोणाविषयी पाप वगैरे नसतं, पण समोरचा आपल्या काय बोलण्याचा अर्थ घेईन हे समजत नाही आपल्याला त्या प्रसंगी आणि आपण सरळ मनाने बोलून जातो आणि तो स्वभाव आहे माझा, स्पष्ट वक्ती मी. डायरेक्ट जे आहे ते तोंडावर, मागे काही जमत नाही आपल्याला करायला. तर पण मग त्याचा वेगळाच वापर झाला आणि अति.
नक्की. नक्की. येस, होऊ द्या.
<chuckles>
अर्चना, जे झालं ते झालं, ते वाहलं गंगेला, गंगेने घेऊन गेलं आहे. आता आपल्याला काय क्रिएट करायचं आहे एवढाच विचार डोक्यामध्ये ठेवा. अधिक जास्त प्रकारे प्रगती करणार आहात. आणि जेव्हा तुम्ही आपण ग्रँडमास्टरच्या प्रवासाला येऊ तेव्हा अर्चना हे पण कळणार आहे की जे आता तुम्ही म्हटलं की बोलून गेलो, भावना होत्या, लोकांनी त्याचा वेगळाच अर्थ घेतला. ठीक आहे, काय बोलावं, किती बोलावं, कशा प्रकारे भावना व्यक्त कराव्या, किती कसं नियंत्रण करावं, हे सगळं काही पुढच्या टप्प्यावर पुन्हा एक अधिक आपली पायरी होणारच आहे. काळजी करू नका. ओके. आणि मात्र एवढं लक्षात ठेवा की माझ्या आयुष्यामधील पूर्ण प्रश्न मिटणार आहे, मिटलेला आहे, असं मी तुम्हाला सांगते. ओके. जे तुम्हाला हवं आहे ते सगळं छान छान होणार आहे,
Thank you.
होणारच आहे.
हो.
ओके. आनंदी आनंद सर्वीकडे.
हो.
खूप खूप धन्यवाद, खूप धन्यवाद अर्चनाताई, खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you.
Thank you, thank you.
या जगामध्ये आपण म्हणतो गुरुविना ज्ञान नाही, खरं आहे. माहिती आहे का तुम्हाला, जेव्हा अर्चना आल्या, जेव्हा मृणाली आली, आपण एक गुरु म्हणजे काय, तर गुरु हे तत्व असतं आणि त्याही सोबत आपल्या आयुष्यामध्ये येणारी प्रत्येक व्यक्ती ही आपली गुरु आहे. आपण ऍज अ पुढच्या लेवलला पुन्हा ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा शिकत असतो. की अर्चनाकडूनही काही गोष्टी शिकायला मिळाल्या, मृणालिनीकडूनही मिळाल्या, प्रत्येकाकडून त्या त्या गोष्टी शिकायला मिळतात. जे तुमच्याकडून शिकायला मिळतं मला, येस, आपण इथे म्हणत असतो गुरु, बस सेम तत्व, सेम तत्व. आपल्यामधील त्या गुरु तत्वाला, आपल्यामधील त्या दिव्य आत्म्याला नमस्कार करायचा. बस, कोणी मोठं नाही, कोणी छोटं नाही, सगळे सारखे आहोत. कारण आपण सगळेजण त्या ब्रह्मांडाचे लाडके लेकरं आहोत. म्हणून तर आपल्याला ऊर्जेसोबत जोडलं आहे की नाही? त्याशिवाय जोडलं असतं का? नाही. आपल्यावर स्पेशल दया आहे आणि म्हणून कदाचित आपल्याला त्या संकटाशिवाय कळलं नसतं की गुरुपर्यंत पोहोचणं किंवा एवढं. आता जसं आपण म्हटलं मॅम, ती ऊर्जा ना आता अनंताने वाढली आहे, ती मला कळते आहे. ओके, माझ्यामधील बदल मला कळतो आहे. तर हा बदल दाखवण्यासाठी कुठे काही प्रसंग आयुष्यात आले बस, की मला माझा विकास करायचा आहे, शारीरिक, मानसिक, भौतिक जगातील, आर्थिक एवढंच नव्हे तर मला मोठ्या प्रमाणात आध्यात्मिक विकास करायचा आहे आणि त्यासाठी मला निवडलं आहे. म्हणून कुठेतरी माझ्या आयुष्यामध्ये खडतर प्रवास आला. त्याशिवाय मला कुठं गुरूंची आठवण आली असती, ऊर्जेची आठवण आली असती, आहे की नाही? असं असतं.
खूप धन्यवाद. खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you. मृणालिनीला काहीतरी अर्चना ताईबद्दल बोलायचं आहे. बोला मृणालिनी. <laughs> त्यांची
अर्चना ताई, तुम्ही खूप छान सांगितलं मॅडम बद्दल. तुमचा अनुभव खूप छान होता.
मॅडम बद्दल.
<laughs> खरंच खूप छान अनुभव होता. मलाही अनुभव आले की पुढच्या वेळेस सांगेल मॅडम.
अर्चनामध्ये तुम्ही काय बदल वाटतो ते सांगा. <laughs>
<laughs> नाही, खरंच छान अनुभव होता.
सगळ्यात जास्त सेशनमध्ये वेळ घेणाऱ्या आपण म्हणूया आणि प्रत्येक गोष्ट कुठेतरी वेगळ्याच पद्धतीने त्याचं माइंडसेट क्रिएट करणाऱ्या अर्चना आज जे पॉझिटिव्हली बोलल्या, कारण ना एका एका टप्प्यावर जसं जसं आपण ऐकत जातो, जसं जसं संयम आणत जातो ना, तसा तसा हा बदल होतो. तो ठहराव स्वतःमध्ये तसा येतो आहे ना. सुरुवातीला असं सांगते ना अर्चना ताई, तुम्हाला वाटते बाबा मी ऍज अ अर्चना, पण खरं सांगू का, जेव्हा मी सुद्धा ऊर्जेसोबत जोडली, तुमच्याही पेक्षा परिस्थिती माझी फार डाऊन होती. माझ्या डोक्यावरून सगळं जायचं. ओके, पण माझ्यापेक्षा तुम्ही लवकर प्रगती केली. <laughs> माझे सगळे विद्यार्थी माझ्यापेक्षा अधिक जास्त हुशार आहेत. त्या ब्रह्मांडाची देण आहे मला, असं समजूया, आहे ना.
नाही मॅम, तुम्ही मार्ग दाखवला म्हणूनच हे शक्य झालं.
खूप सुंदर.
म्हणजे मला अनेकदा संधी भेटल्या रेकी सोबत जुळण्याच्या, पण मी ते मनावर नाही घेतलं. पण तुम्ही अलगद कशा आल्या आणि मावशीच्या द्वारे, म्हणजे मावशीने मला खूप छान समजावून सांगितलं. म्हणजे मावशी तयार नव्हती रेकीमध्ये येण्यासाठी, पण ज्या डॉक्टरकडं ती ट्रीटमेंट घ्यायची ते डॉक्टर म्हणे, म्हणजे मावशीने इव्हन सांगितलं होतं माझ्याजवळ पैसे नाही. डॉक्टर बोलले की मी पैसे भरतो तुझे, तू जॉईन कर. मावशीने तेव्हा जॉईन केलं आणि मावशी मला म्हणे मी तुझे पैसे भरते, तू जॉईन कर. म्हटलं मग माझी मावशी सांगते, म्हणजे माझं नितांत प्रेम आहे आईवर आणि मावशीवर पहिल्यापासून, त्या जे सांगतील ते योग्यच असणार. पण तुमची खूप आता तर तुमच्या तर मी जास्तच प्रेमात पडली.
खूप छान. नक्कीच आपण सगळेजण एकमेकांच्या प्रेमात पडणार असेच आपण आहोत ना, कारण आपण ब्रह्मांडाची लाडकी लेकरं आहोत, आहे की नाही? काहीतरी कारणानेच त्या ब्रह्मांडाने आपल्याला इथं पर्यंत पोहोचवलं आहे. नक्कीच विकास होणार आणि सगळ्या गोष्टी छान होणार आहेत. आज जसं मी म्हणत असते की तुम्ही रेकीला जोडताय, आज तुमच्या आयुष्यामध्ये जो काही प्रश्न आहे तो प्रश्न नक्कीच तुमच्या आयुष्यातील कमी झालेला असेल. जे मी चॅलेंज देत असते, झालं ना 45 दिवसामध्ये?
हो.
आणि पूर्ण होणार, काळजी करू नका.
हो मॅम.
तो प्रश्न मिटणार, प्रश्नच नाही मिटणार तर नवी दिशा सापडणार, खूप सुंदर आयुष्य असणार की आपण कल्पना नाही केलं एवढं छान आयुष्य आपलं असणार आहे, तेवढं लक्षात ठेवा. कारण ऊर्जेसोबत, ऊर्जा म्हणजे काय आहे, तर ऊर्जेसोबत चैतन्य आहे, आनंद आहे, खुशी आहे, प्रेम आहे, भरभराट आहे. फक्त आतून विचार मांडायचीच गरज नाही पडत, म्हणजे ना मागायचीच गरज नाही पडत. बऱ्याच वेळा असं होते, मी मागलं एवढंच आणि मला तर एवढं कुठं मिळणार होतं. ते मागून कमी करायचं नाही, त्यांच्यावरच सोपवून द्यायचं तुम्ही आम्हाला काय काय देणार आहात फक्त. आणि बघा कसं भरभरून मिळत राहतं, अपेक्षापेक्षा अधिक.
प्रत्येक प्रत्येक क्षेत्रामध्ये विशेष. मागण्याची पद्धत बदलली की झालं काम. चला मग आता आपण थांबूया. आत्मा नमस्ते सगळ्यांना. खूप धन्यवाद. <laughs> खूप खूप धन्यवाद. Thank you, thank you, thank you.
आत्मा Namaste.
आत्मा नमस्ते सर्वांना. आत्मा नमस्ते मॅडम.
नमस्ते सर्वांना.